नमस्कार. तू लढला नाहीस तरी चालेल, परंतु तू विकला जाऊ नकोस. होय होय, या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचा तू स्टुडंट कदापि बनू नकोस. होय, तुझी सतसत विवेक बुद्धी गहाण ठेवू नकोस. तुला ठरवता आलं पाहिजे या इलेक्शनमध्ये खासदारकीसाठी योग्य उमेदवार कोण आहे, मग त्याचे Affidavit तुला चेक करता आले पाहिजेत. तसंच माझ्या विभागामध्ये कधी वोटिंग आहे, माझ्या विभागामध्ये लास्ट डेट फॉर्म भरण्याची किती आहे, परत ते फॉर्म रिटर्न घेण्याची लास्ट डेट किती आहे, या सर्व गोष्टींची मला एक नागरिक म्हणून माहिती असणं आवश्यकच आहे. होय, जागरूक बन, होय जागरूक बन, तेव्हाच तेव्हाच कुठेतरी बदल होताना दिसून येईल. तर चला नक्की बघूया आपण या व्हिडिओ मार्फत ही माहिती कशा पद्धतीने सोप्या पद्धतीने बघता येऊ शकते. तर चला तर नेहमीप्रमाणे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या पी सीमध्ये जो काही तुमचा वेब ब्राउझर आहे तो वेब ब्राउझर ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर इथे तुम्हाला सर्च बारमध्ये आज टाईप करायचं आहे इलेक्शन दोन हजार चोवीस. इलेक्शन दोन हजार चोवीस टाईप करा आणि एंटर करा. एंटर केल्यानंतर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला एक वेबसाईट दिसून ते लोकसभा इलेक्शन दोन हजार चोवीस. ही वेबसाईट मी तुम्हाला आपल्या Description बॉक्समध्ये देखील दिली आहे, तिथनंही तुम्ही ती ओपन करू शकता. मी ते क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने वेब पेज ओपन झालेलं तुम्हाला दिसून येतं. मग आज आपल्याला पहिल्यांदा एक गोष्ट चेक करायची आहे की माझ्या भागामध्ये कधी इलेक्शन आहे, फॉर्म कधी चालू होणार आहेत, त्याची लास्ट डेट काय आहे, त्याचं सॉर्टिंग कधी आहे आणि आणि वोटिंग कधी होणार आहे, हे प्रत्येकाला त्याच्या विभागानुसार माहिती असणं आवश्यकच आहे. मग त्यासाठी तुम्हाला कुठे जावं लागेल, स्क्रोल करून खाली या. खाली आल्यानंतर इथे जनरल इलेक्शन शेड्यूल शेड्यूल यावरती क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर क्लिक केल्यानंतर एक पी डी एफ फाईल तुमच्यासमोर इथे ओपन झालेली दिसून येईल, दिसते. मग ह्या पी डी एफ फाईलमध्ये तुम्हाला तुमच्या विभागामध्ये कधी इलेक्शन आहे, त्याचं शेड्यूल काय आहे, हे जर पूर्ण चेक करायचं असेल तर महाराष्ट्राचं चेक करण्यासाठी मला नाईन्टी थ्री पेजवरती जायचं आहे. कुठल्या नंबरवर, तर ninety three ninety three type करतोय आणि एंटर करतोय, किंवा मी स्क्रोल करून नाईन्टी थ्री नंबरच्या पेजवरती येऊ शकतं. मग इथे तुम्हाला दिसतं पहिलं phase, phase second, phase three आणि फेज फोर. मग ह्यामध्ये तुम्हाला तुमच्या ज्या कॉन्स्टिट्युन्सी आहेत त्यानुसार तुम्ही चेक करू शकता. सपोज मी चेक करतोय पालघर भिवंडी, मग ह्या पालघर भिवंडीमध्ये सव्वीस तारखेला अर्ज फॉर्म भरणं चालू होईल. लास्ट डेट आहे तीन पाच. त्यानंतर अर्ज छाननी होईल चार पाचला. त्यानंतर लास्ट डेट ऑफ विड्रॉ म्हणजेच तुम्ही काढू शकता तुमचा फॉर्म भरलेला, त्याची लास्ट डेट आहे सहा तारीख आणि डेट ऑफ पोल आहे वीस पाच दोन हजार चोवीस. मग या दिवशी तुम्हाला वोट द्यावंच लागेल, मग कशाला <laughs> ते तुम्हाला ठरवायचं आहे. त्यानंतर काउंटिंग वोट काउंटिंग ही होणार आहे चार तारखेला. मग समजलं असेलच तुम्हाला की कुठल्या विभागामध्ये कशा पद्धतीने शेड्यूल आहे. मग हे शेड्यूल तर तुम्हाला माहिती झालंच. मग अधिक महत्वाची गोष्ट की जर आत्ता लेटेस्टमध्ये कुठलं चालू आहे तर फेज फोरमध्ये. मग फेज फोरमध्ये कुठले इलेक्शन चालू आहेत तर जळगाव, रविवार, म्हणजेच आत्ताची जी त्या तारीख आहे ती आपण बघूयात. पंचवीस तारीख ही लास्ट होती नॉमिनी फॉर्म भरायची. मग आतापर्यंत किती लोकांनी नॉमिनी फॉर्म भरलेले आहेत, त्यांचे Affidavit ही संपूर्ण माहिती, त्यांचा पूर्ण लेखाचिट्टा तुम्ही ह्या वेबसाईटवरती बघू शकता. त्यासाठी तुम्हाला पुन्हा यायचं आहे लोकसभा इलेक्शन ह्या वेबसाईटवरती. साईटवरती आल्यानंतर स्क्रोल करा. स्क्रोल करून खाली आल्यानंतर इथे तुम्हाला दिसतं नो your candidate, म्हणजे जे खासदारकीचे उमेदवार आहेत, कोणी कोणी फॉर्म भरलेले आहेत, ही जर माहिती तुम्हाला चेक करायची असेल तर नो your कॅन्डिडेटवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने वेबपेज ओपन झालेलं दिसून येईल. मग तुम्हाला इथे जनरल इलेक्शन चोवीस, पी सी स्टेट, मी महाराष्ट्र सिलेक्ट करतोय आणि जर कुठल्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये कोणी उमेदवारी फॉर्म भरलेला असेल हे जर चेक करायचं असेल तर तुम्ही चेक करू शकता. मी सपोज पुणे सिलेक्ट करतोय आणि फिल्टर करतोय. आतापर्यंत पुणे ह्या लोकसभा क्षेत्रासाठी किती उमेदवारांनी फॉर्म भरलेले आहेत तर पंचेचाळीस. मग त्यांची पूर्ण नावं तुम्हाला इथे दिसून येतात. नेक्स्ट वरती क्लिक करा, ते तुम्हाला इथे दिसतंच. आणि त्यांची अधिक माहिती जर जाणून घ्यायची असेल तर व्ह्यू मोर वरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर त्यांनी दिलेले Affidavit, हे Affidavit तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर तुम्ही डाउनलोड वरती क्लिक करा. म्हणजेच तुम्हाला त्या लोकांची त्या लोकांची असलेली संपत्ती, त्याचा पूर्ण लेखाचिठ्ठा, म्हणजेच त्यांनी जे डिक्लेअर केलेलं असेल ती पूर्ण माहिती तुम्हाला ह्या पी डी एफद्वारे भेटू शकते. मी इथे क्लिक करतो ॲफिडेविटवरती. जबरदस्त, हे Affidavit तुमच्यासमोर डाउनलोड आहे आणि ह्याद्वारे तुम्हाला आकलन करू शकता तुम्ही की तुमचा उमेदवार किती योग्य आहे, अयोग्य आहे, आणि त्यानुसार तुम्हाला वोटिंग करणं, मतदान करणं खूप सोपं आहे. मग समजलं असेलच तर नक्कीच <laughs> वोट द्यायचं आहे. <laughs> बघितलं किती सोपं आहे ही माहिती चेक करणं. मग तुमच्याकडे मोबाईल आहे, काढा मोबाईल, चेक करा आणि तुम्ही ठरवू शकता तुमचा योग्य उमेदवार कुठला. नक्कीच आपल्या या व्हिडिओ मार्फत जर तुम्हाला व्हॅल्युएबल माहिती भेटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली जी घंटा दिसते बेल बेल प्रेस करा. धन्यवाद.